खालीलपैकी कोणत्या वाक्यात द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम वापरलेले आहे? ठीक आहे, आपल्याला जे वाक्य दिलेलं आहे त्याच्यामधलं द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम कोणतं आहे ते आपल्याला बघायचं आहे. आपण आता अभ्यास करूया. बघा, इथे आपण जे आहे हे सर्वनाम आहे आणि हे आपण प्रथम पुरुषवाचक आहे, कारण या आपण मध्ये बोलणारा जो आहे त्याचा सुद्धा समावेश आहे. आपण आता अभ्यास करूया याचा अर्थ बोलणारा सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. ठीक आहे, आणि म्हणून ते प्रथम पुरुषवाचक आहे. ठीक आहे, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम कशाला म्हणतो आपण? बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतो त्यांना प्रथम पुरुषवाचक म्हणतात आणि म्हणून हे आपण प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. आपण ते ऐकून बधीर झालो, हे सुद्धा आपण बोलणाऱ्याने स्वतःबद्दल वापरलेलं आहे, त्यामुळे हे सुद्धा काय होणार आहे? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम होणार आहे. आपण उद्या योग्य तो निर्णय घेऊ. ठीक आहे, या आपण मध्ये सुद्धा बोलणारा सुद्धा समाविष्ट आहे आणि म्हणून इथे हे सुद्धा प्रथम पुरुषवाचक सर्वनामच आहे. आपण आम्हाला मार्गदर्शन करावे, इथे जे आपण वापरलेलं आहे, ठीक आहे, आपण आम्हाला मार्गदर्शन करावे म्हणजे हे आपण समोरच्या व्यक्तीच्या नामाऐवजी वापरलेलं आहे आणि म्हणून ते द्वितीय पुरुषवाचक आहे. ठीक आहे, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम कशाला म्हणतो आपण? जी व्यक्ती आपल्या समोर उपस्थित आहे किंवा मग संपर्कामध्ये आहे अशा व्यक्तीच्या नामाबद्दल आपण जी सर्वनामे वापरतो त्यांना काय म्हणतो आपण? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आणि म्हणून आपण आम्हाला मार्गदर्शन करावे ही व्यक्ती आपल्या समोर उपस्थित आहे आणि त्या व्यक्तीच्या नामाऐवजी आपण आपण वापरलेलं आहे आणि म्हणून ते द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आपण आणि स्वतः, आपण आणि स्वतः ही जी दोन सर्वनामं आहेत, ही दोन सर्वनामं प्रथम पुरुषवाचक म्हणूनही वापरता येतात, द्वितीय पुरुषवाचक म्हणूनही वापरता येतात, तृतीय पुरुषवाचक म्हणूनही वापरता येतात. म्हणजे तीनही पुरुषवाचक मध्ये ती वापरता येतात. म्हणूनच आपण आणि स्वतः या सर्वनामांना सर्व पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. जेव्हा आपण आणि स्वतः, ठीक आहे, ही तू तुम्ही या अर्थाने वापरली जातात तेव्हा ते द्वितीय पुरुषवाचक असतात. ओके, यस, आणि ती आत्मवाचक म्हणून वापरता येतात हे तुम्हाला माहितीच आहे. Okay, yes.